नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता खात्यात वर्ग करणे संदर्भात एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनला क्लिक करून ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता नियुक्त मतदार अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना संदर्भात मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिनांक 18 एप्रिल 2024च्या शासन निर्णयात नमूद दराप्रमाणे राज्यातील लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता अदा करण्यात येतो. तसेच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता नियुक्त मतदार अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता हा त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याचा असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. याकरता काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदांसाठी नेमण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत माहिती NICने विकसित केलेल्या पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे PPMS या सॉफ्टवेअरमध्ये भरण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अधिकारी कर्मचारी यांचे सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर अधिकारी कर्मचारी यांची पहिली व दुसऱ्या प्रशिक्षणाच्या दिवसाची हजेरी NICच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करतेवेळी मतदार अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती आणि त्यांची किती दिवसांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे याची नोंद सदर सॉफ्टवेअरमध्ये घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. थर्ड रँडमेशन झाल्याच्या नंतर सदर अधिकारी कर्मचारी यांना अदा करावयाच्या रकमेची परिगणना ही NICच्या सॉफ्टवेअरमधून करण्यात येईल व संपूर्ण मतदारसंघासाठी एकत्र यादीसोबत दिलेल्या नमुन्यात तयार केली जाईल. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांच्या ज्या बँक खाते आहेत त्या बँकेकडे सदरची यादी व रक्कम पाठवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या संदर्भातील सविस्तर परिपत्रक आपण इथं पुढील प्रमाणे दाखवत आहोत, तो तुम्ही परिपत्रक पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.